असं म्हटलं जातं की एखाद्याला हसवणं ही जगातील सर्वात कठीण गोष्ट. फार कमी लोकांना हे काम जमतं आणि त्यातही जर स्वतःच्या आयुष्यात अनेक समस्या अडचणी असतील तर समोरच्याला हसवणं तसं कठीणच. अशा व्यक्ती देखील बोटांवर मोजता येतील इतक्याच असतील. त्यांपैकीच एक म्हणजे bharti singh. 3 जुलै रोजी भारती सिंगचा वाढदिवस. जाणून घेऊयात तिच्याविषयी काही अननोन फॅक्ट. bharti singh हे टेलिव्हिजन इंडस्ट्रीतील एक प्रसिद्ध नाव. केवळ भारतातच नव्हे तर परदेशातही भारतीचे लाखोंमध्ये चाहते आहेत. भारती सिंगचा जन्म 3 जुलै 1984मध्ये पंजाबमधील अमृतसर येथे झाला. तिच्या घरची परिस्थिती तशी बेताचीच, पण परिस्थितीसमोर भारतीने कधीही हार मानली नाही. एका मुलाखतीदरम्यान तिचं बालपण कसं होतं याविषयी भारतीने उलगडा केला होता. माझा जन्म मिडल क्लास फॅमिलीमधला. आम्ही 3 भावंड. माझ्या आईचं 17व्या वर्षीच लग्न झालं. ती 23व्याच वर्षी 3 मुलांची आई झाली. मी 2 वर्षांची असतानाच माझे बाबा गेले, त्यामुळे बाबांबद्दल मला तसं काही आठवतही नाही. त्यावेळी मात्र माझ्या आईने दुसरं लग्न करण्याऐवजी आमच्यासाठी संघर्षाचा मार्ग निवडला होता. माझा मोठा भाऊ आणि आई आमच्यासाठी दिवसरात्र मेहनत करायचे. कधी कधी तर आम्ही अर्धपोटी किंवा इतरांनी दिलेलं सुद्धा खाल्लंय. दिवाळीत इतर फटाके फोडत आहेत याकडे पाहूनही आम्ही दिवस काढलेत, कारण आमच्याकडे फटाके घेण्यासही पैसे नसायचे, असंही तिने इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं. दुसरी गोष्ट सांगायची झाल्यास भारतीने कितीही अडचणी आल्या तरी हार मानली नव्हती आणि यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कठीण काळातही तिने हसण्याची कला सोडली नव्हती आणि याच तिच्या कौशल्यामुळे the great Indian laughter चॅलेंजच्या शोमध्ये ती पोहोचली. यानंतर मात्र भारतीने कधीच मागे वळून पाहिलं नाही. प्रेक्षकांना कायमच तिची कॉमेडी आवडली. भारतीविषयी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची झाल्यास जेव्हा भारती टीव्ही इंडस्ट्रीत आली तेव्हा खरं तर मेल कॉमेडियन अर्थात कॉमेडियन म्हटलं की पुरुषच असणार असा समज होता आणि हाच गैरसमज भारतीने मोडत काढत लाफ्टर क्वीन ही पदवी मिळवली. यानंतर भारतीने जवळपास 7 वर्षाच्या डेटिंगनंतर Haarsh Limbachiyaa लग्न केलं. भारती हर्षपेक्षा जवळपास 7 वर्षांनी मोठी आहे. या दोघांचं लग्न 2017मध्ये झालं आणि त्यांना 2022मध्ये एक मुलगा झाला. त्याचं नाव त्यांनी गोला असं ठेवलंय. भारती तिच्या आयुष्यातील घटना, गोलाचे फोटोज, व्हिडिओज नेहमीच सोशल मीडियावर पोस्ट करत असते. एका रिपोर्टनुसार laughter queen bharti singh 29 कोटींची मालकीण आहे. तर आजतागायत तिने comedy nights with Kapil, Nach Baliye, Khatron Ke Khiladi यांसारख्या रियालिटी शोमध्ये काम केलंय. सध्या ती आणि तिचा पती Haarsh Limbachiyaa पॉडकास्टमुळे चर्चेत आहेत. तुम्हाला भारती सिंगची कॉमेडी कशी वाटते हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.